पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं। अरे बहुत रह चुके, बहुत रह चुके बेबस और लाचार। तानाशाही, बेकारी, भुखमरी पे रोक लगाएंगे। मजबूरों, मजदूर, किसानों में विश्वास जगाएंगे। बहू, बेटियां, माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे।
सर्वांना नमस्कार. आम्ही चिपळूण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज या पत्रकार परिषदेला जे बोलवण्याचं औचित्य आहे, ते मुख्य विषय आहे तो शिवजयंतीचा आहे. शिवजयंतीचा महोत्सव आम्ही दरवर्षी करतो आपण आणि यावर्षी तो मोठ्या दिमाखात करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला निमंत्रण पण आहे आणि त्याची माहिती देण्यासाठी सुद्धा बोलवलं आहे. मी थोडक्यात देतो, नंतर देशमुख साहेब बोलतील. सुरुवातीला सकाळी 19 तारखेला 8 वाजता आमच्या अतिथीच्या इथे आपण शिवपुतळ्याचं प्रतिष्ठापना करणार, हे करणार आहे. त्याच्यानंतर त्याचं विधिवत पूजन होईल, त्याच्यानंतर जिजाऊ प्रार्थना होईल आणि सगळा हा कार्यक्रम होईल. आणि याच्यातली खास बाब अशी आहे की आपण कोल्हापूरहून दोन कार्यक्रम मागवले आहेत. एक तर झांज पथक मागवले आणि दुसरं मर्दानी खेळ मागवलेले आहेत. तर सकाळी आपण ते झांज पथकाचं प्रदर्शन इथे त्यावेळी होणार आहे, इथेच या ठिकाणी. आणि हा कार्यक्रम साधारण 1-1.5 तासाचा सगळा कार्यक्रम असेल. संध्याकाळी आपण बरोबर 3 वाजता इथून जशी गेल्या वर्षी आम्ही रॅली काढली होती तशी आम्ही मोठी रॅली काढतो आहोत. ती रॅलीचा मार्गक्रम असा आहे, इथून आपण प्रांत ऑफिस, इथून बायपास, बायपासच्या इथून आपण राईट मारून खेंड गणेश मंदिर, गणेश मंदिराच्या इथून आपण नगर परिषदेच्या जाणार. तिथे छत्रपतींच्या पुतळ्याला आपण पुष्पहार वगैरे घालून मग त्याच्या पुढे तिथे सुद्धा आपला झांज पथकाचा मोठा कार्यक्रम, 150 लोकांचा संच आहे तो आणि मर्दानी खेळ जर जमलं तर, पण झांज पथक 100% तिथे होणार. आणि इथून ती जी रॅली आहे ती सगळं कार्यक्रम करत करत मार्कंडी संभाजी चौकापर्यंत जाणार आहे. चिंचनाक्यामध्ये शिवाजी चौकामध्ये आम्ही पोलिसांना विनंती केली, आम्ही तिथं मोठ्या प्रमाणावर तो कार्यक्रम करणार आहोत. आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक केंद्र आणि त्याच्यानंतर संभाजी चौक. मग रॅली तिथून हे जे कार्यक्रम आहे तो पुन्हा इकडे स्टेजला इकडे येईल तो कार्यक्रम आणि आमची रॅली राऊंड मारून बहादूर शेखला परत इथे येईल. संध्याकाळी आपला 5 ते 7च्या दरम्यान हळदी कुंकवाचा कार्यक्रम होईल. ही रॅली जोपर्यंत पोहोचते तोपर्यंत. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आपण काही सोडत पण ठेवले, म्हणजे पैठणी वगैरे असा कार्यक्रम ठेवलेला आहे, हळदी कुंकू ठेवलेलंच आहे.
महिलांना पण आपण त्या पद्धतीने त्यांचं सगळी जबाबदारी, आमचा जो महिला वर्ग आहे त्यांच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे. आणि रात्री अतिशय चांगला कार्यक्रम म्हणजे शिवराज्य गाथा म्हणून तो ठेवलेला आहे, पंचम प्रस्तुत चिपळूणमधलाच आपला कलाकारांचा तो कार्यक्रम आहे आणि अतिशय चांगला कार्यक्रम आम्ही तो पार पाडतो आहोत. आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. दरवर्षी दरवेळेला आपण ते सहकार्य करतातच आहात आणि या निमित्ताने हा सर्वात मोठा, सर्वात चिपळूण तालुक्याचा मोठा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. पुढची माहिती देतील देशमुख साहेब.
नमस्कार, जय शिवराय. आपल्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे साजरी करतो. अगदी हिंदुस्थानात करावी, प्रत्येकाने आपल्या घराघरात करावी. आणि आम्ही चिपळूण तालुक्याच्या वतीने सर्व समावेशक अशी एक जयंती गतवर्षीप्रमाणे इथं करत आहे. त्या निमित्तानं तुम्हाला बोलवलेलं आहे आणि आमंत्रणही आहे तुम्हाला. त्या दिवशी पूर्ण दिवस आमचे कार्यक्रम तुम्ही आवर्जून लोकांना दाखवा, कारण आपण जे कार्यक्रम घेतोय ते सांस्कृतिक कार्यक्रम पूर्ण घेतोय. कोल्हापूरवरून एक 250 ते 300 कलाकार येणार आहेत, त्यामध्ये 150 मर्दानी खेळ करणार आहेत आणि 150 लोक आहेत ते ढोलताशाचं हे करणार आहेत, त्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. तर ते लहान मुलांना वगैरे दाखवण्यासारखे प्रोग्राम आहेत, कारण त्यांच्यामध्ये जे आपल्या मुलं आणि मुली शिवकालीन जे हे सादर करणार आहेत साहसी खेळ, ते चिपळूणकरांना एक बघण्याची संधी मिळावी यासाठी आम्ही एक ते उपलब्ध करून दिलेलं आहे. पूर्ण दिवसाचा भरगच्च कार्यक्रम ठेवलेला आहे. आता ह्यांनी सांगितलेलंच आहे आपल्या सतीशरावनी, पूर्ण परमिशन आम्ही घेतलेले आहेत. हायवे, प्रांत ऑफिस, CO आणि चिपळूण पोलीस स्टेशन ह्याच्या पूर्ण परमिशन घेऊन आम्ही तो कार्यक्रम करतोय. तर उत्साहात एक शिवजयंती साजरी झाली पाहिजे. आणि ही जरी आम्ही नाव चिपळूण मराठा, चिपळूण तालुका मराठा समाज दिला असेल, ते सर्वसमावेशक आहे. जयंत्या चिपळूणमध्ये भरपूर होतात, आजही होणार आहेत, परवाही होणार आहेत आणि प्रत्येक घराघरात व्हावी एवढे महाराजांचं मोठं प्रस्थ आहे, हे सगळ्यांना आपल्याला अवगतच आहे. त्याच्यामुळं तुम्ही या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं आणि भरभरून प्रतिसाद द्यावा एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना.
या कार्यक्रमाला सगळ्यांना बोलवतो
त्या सर्व
तुम्ही सांगा मोरे साहेब, सगळ्यांना बोलव.
नमस्कार. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मराठा क्रांती मोर्चा चिपळूण यांच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्याचा एक उत्सव साजरा करण्याचा आपण कार्यक्रम आयोजित केला आहे. ह्या कार्यक्रमामधून तुम्हाला आज बोलवण्याचा कार्य हे एकच उद्देश की आपल्या माध्यमातून सर्व चिपळूणवासियांना आवाहन करतो आम्ही की आयोजक जरी आम्ही मराठा असलो तरी सर्वच बांधव ह्या शिवजयंतीमध्ये यावेत, उत्साहात आनंदात ती साजरी करावी आणि एक चांगला मेसेज पुढच्या पिढीला ह्या तरुणांना जावा. छत्रपती आराध्य दैवत 100% आहेत, परंतु त्यांचे अवगुण, त्यांचे गुण हे आपल्या मनामध्ये जोपासून एक नवीन ऊर्जा निर्माण करून पुढच्या वर्षी शिवजयंती आणि अधिक उत्साहात कशी होईल ह्यासाठीच आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये सर्व चिपळूणवासी
सहभागी होतो.
सहभागी होतील. सर्व जिथले आमदार, खासदार, जे जे नेते असतील त्यांनाही आम्ही आवाहन केले, त्यांना निमंत्रण दिले. प्रत्येक पक्षाचा असू दे पदाधिकारी आहे, त्या प्रत्येकांना बोलवण्याचा आम्ही निमंत्रण देऊन प्रयत्न केले.
प्रयत्न.
सर्वच येतील आणि हा कार्यक्रम अतिशय भरदार, उत्साही, आनंदमय होईल अशीच भावना आपल्या वतीनं चिपळूणवासियांना करतो.